नमस्कार मित्रांनो, हे बघा मी काय करतोय. हे आहे तेल, आपलं पॅराशूटचं तेल, हे हातावर घेतलंय. तर काय काय कोकणातल्या लोकांना समजलं असेल मी तेल का हातावर घेतलंय. तर आज आपण कापणार आहोत फणस. आणि फणस कापण्यापूर्वी हाताला तेल लावावं लागतं, नाहीतर हाताला पूर्ण चीक लागतोय. आणि हा बघा, हा सीझनचा पहिलाच फणस आता आम्ही नवं करणार आहोत. आमच्या शेजारी माया आहे, तिने दिलेला आहे. आणि हा एक कापा फणस. आता हा कसा सोलायचा आहे ते तुम्हाला दाखवतो. सॉरी मित्रांनो, हा कापा नाही, बरका फणस आहे. मला वाटलं कापा फणस आहे, नाही बरका फणस आहे. कापा फणस हाताने सोलता येत नाही, बरका फणस हाताने सोलता येतो. आणि आता तुम्हाला दाखवतो कसा तो ओपन करायचा आहे. हे बघा, असा इथे धरायचा आणि असा असा सोलायचा. बघा असा, हा बघा, बघा किती भारी आहे तो. आणि हा त्यातला गरा, चव बघतो कशी आहे ती. हा अतिशय गोड आहे. आणि हा त्याचा देठ, हा असा पूर्ण काढून टाकायचा. आणि आता आपण खाणार आहोत फणस. अतिशय गोड आहे फणस, या खायला. आणि आता हे सगळे गरे आपल्याला काढून घ्यायचे. अतिशय छान गर आहे. आमच्या शेजारी मया आहे, मया शेंडे, त्यांच्या झाडाला हे फणस होतात आणि दरवर्षी ती मला आठवणीने फणस देते. आणि आज मी पहिल्यांदाच सीझन मधला पहिला फणसाचं नवं केलंय. गरा पण छान आहे बघा आणि गोड आहे मुळात. हे असे काढून घ्यायचे आहेत आपल्याला सगळे गरे. हे बघा, इथे पण दोन आहेत. असा करायचा जेणेकरून ओपन होतील सगळे.
सुंदर गरा आहे, अगदी खूप छान लागतोय. चव पण खूप छान आहे, गोड आहे अगदी. आणि हे बघा, इथे थोडेसे आहेत, हे बघा. तो आजच फोडला आहे म्हणून ठीक आहे. अजून जर जास्त दिवस पिकला असता तर खूप तो बिलबिली झाला असता. होय की नाही माई?
तसं नाही, त्याचं वैशिष्ट्य बघ छोटू, तो फणस टोकापासून ह्याच्यापर्यंत पिकलेला होता बघ एकसारखा. म्हणजे असं तोंडाकडे पिकलेला होता तसा. हे बघ चार बघ कसली बघ.
चार पण गोड आहे.
इकडनं चार आहे.
हे बघा.
गोलू, आम्ही लहान
मित्रांनो, ह्याला चार म्हणतात आणि ही पण खूप गोड लागते.
गोलू, तुला माहितीये का, आम्ही लहान, ही बघ छोटं मोठी.
अतिशय सुंदर लागते ही पण. ठराविकच असतात, सगळीच चार नसते खायची. म्हणजे तो गऱ्याचाच एक भाग असतो, पूर्ण वाढ न झालेला.
हा. हा गरा घे. नाही. चिबू केवढा हाताला लागला.
आणि अशा प्रकारे हे एवढे गरे आलेले आहे आणि आता मी तो खाणार आहे. खूप सुंदर लागतो, या गरा खायला.